नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय डाळ वांग. त्यासाठी इथं मी 3 वांगे कापून घेतलेली आहेत आणि ही तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही डाळ कुकरच्या 4 शिट्ट्या होईपर्यंत छान अशी मऊसूत शिजवून घेणार आहोत आणि वांग पण आपण सेपरेट उकडून घेणार आहोत. सर्व वांग तुम्ही एकत्र उकडलं तरी मला ही डाळ थोडीशी वेगळी काढायची आहे, त्यामुळं मी हे वांग सेपरेट उकडून घेणार आहे. ही डाळ शिजते तोपर्यंत आपण इथं कांदा टोमॅटो कापून घेणार आहोत. इथे आपली डाळ छान अशी मऊसूत शिजून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर इथे आपल्याला अर्धा चमचा हळद पण घालून घ्यायची आहे आणि आता आपल्याला हे वरण छान असं हटून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी बनवलेल्या रेसिपी अगदी घरगुती साहित्य वापरून बनवलेल्या असतात, त्यामुळं तुम्ही ही रेसिपी कधी पण बनवू शकता. इथे आपली डाळ पण छान अशी हटून झालेली आहे. आपल्याला ही डाळ जास्त बारीक हटायची नाही, अशी थोडीशी मोटाड ही डाळ आपल्याला हटून घ्यायची आहे. आता आपल्याला यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी घालायचं आहे. कुठल्याही डाळ असो किंवा कुठल्याही ग्रेव्हीच्या भाज्या, यामध्ये पाणी घालत असताना ते पाणी गरमच करून घालायचं. थंड पाणी जर घातलं तर त्याची चव बिघडते. आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. इथं आपलं वांग पण छान असं मऊसूत शिजलं गेलेलं आहे. आता इथे आपल्याला कढईमध्ये साधारण 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेलाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. इथे मी भाजी बनवण्यासाठी लोखंडी कढई वापरलेली आहे. लोखंडी कढईमध्ये भाज्या बनवल्यानंतर आयर्न व प्रोटीन आपल्याला मिळतं आणि तशीच भाजीची चव दुप्पट होते. आपलं तेल गरम झाले, आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि जिरं घालून घेतलेली आहे. वरण करत असताना वरणाला थोडंसं जिरं जास्तीच घालायचं. आता आपल्याला इथे एक मिरची घालून घ्यायची आहे. मिरची घातल्यानंतर कढीपत्ता, कढीपत्ता घातल्यानंतर ठेचून घेतलेला लसूण घालून घ्यायचा आहे. डाळ वांग बनवत असताना लसूण थोडासा जास्ती घालायचा, कारण लसणाची चव पूर्ण अशी डाळ वांग्यामध्ये उतरते. इथे आपल्याला लसूण जास्त ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतायचा नाही. आता आपल्याला यामध्ये एक लहान आकाराचा कांदा कापून घेतलेला तो घालून घ्यायचा आहे. आता आपण हे हलवून घेणार आहोत.
मी बनवलेली प्रत्येक रेसिपी मी आधी ट्राय करून पाहते, मगच त्याचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी अपलोड करते. त्यामुळं ही जी रेसिपी आहे ती एकदम असं परफेक्ट प्रमाणात मी बनवलेली आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीने अशी परफेक्ट प्रमाण वापरून रेसिपी बनवली तर तुमची पण रेसिपी कधीच फसणार नाही किंवा चुकणार नाही. आता आपण इथे टोमॅटो घालून घेणार आहोत. इथे आपला टोमॅटो पटकन मऊसूत होण्यासाठी मी साधारण अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. त्यामुळं आपला टोमॅटो जो आहे तो पटकन असा मऊसूत शिजला जातो. आता आपल्याला इथे 1 चमचा धना पावडर आणि हे लाल तिखट घरगुती आहे, हे मी 1.5 चमचा लाल तिखट टाकणार आहे. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट व मीठ टाकल्यामुळं आपला टोमॅटो जो आहे तो असा पटकन मऊसूत होतो. जर तुमचा टोमॅटो पटकन असा मऊसूत होत नसेल तर यामध्ये थोडंसं गरम करून केलेलं पाणी घालून घ्यायचं. इथे मी तुम्हाला दाखवते, गरम करून केलेलं पाणी घातल्यानंतर टोमॅटो आपला मस्त असा कितपत मऊसूत शिजला जातो. इथे पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला इथे एक झाकण ठेवून एक 5 मिनटं हा टोमॅटो छान असा तेलावरती शिजवून घ्यायचा आहे. इथे साधारण 5 मिनटं झालेली आहेत. आपण यावरती झाकण काढून घेणार आहोत आणि टोमॅटोला हलवून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपला टोमॅटो छान असा मऊसूत शिजला गेलेला आहे. हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि जे मोठे टोमॅटो आहेत ते असं चमच्याने फोडून घ्यायचे. त्यामुळे टोमॅटोचा जो फ्लेवर व आंबटपणा आहे तो पूर्ण वरणामध्ये उतरला जातो. इथे तुम्ही पाहू शकता आपला टोमॅटो छान असा शिजला गेलेला आहे आणि आपल्या फोडणीला तेल पण छान असं सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये शिजवून घेतलेलं वांग घालून घ्यायचं आहे. वांग घातल्यानंतर परत मिक्स करून घेणार आहोत. घातल्यानंतर इथे आपल्याला शिजवून घेतलेली डाळ घालून घ्यायची आहे. वांग घातल्यानंतर आपल्याला हे छान असं वांग्याला मसाला लागेपर्यंत हे परत परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये शिजवून घेतलेली तुरीची डाळ घालून घ्यायची आहे. तुम्हाला ही डाळ कितपत घट्ट किंवा पातळ बनवायची असेल त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता.
डाळ घातल्यानंतर हे मिक्स करून घेणार आहोत. इथे आपली डाळ घट्ट झालेली आहे, त्यामुळे आपण यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहोत. ही डाळ आपल्याला जास्ती पातळ पण करायची नाही आणि जास्ती घट्ट पण करायची नाही. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही डाळ बनवून घ्यायची होती आणि तशाच पद्धतीने इथे मी डाळ बनवलेली आहे. आता इथे आपल्याला किंचितसं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण आपण डाळ हटताना पण डाळीमध्ये मीठ टाकलेलं आहे आणि टोमॅटो शिजत असताना पण त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला गॅस मंद करून घ्यायचा आहे. मंद गॅसवर आपल्याला याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. आपल्याला कस्तुरी मेथी टाकायची आहे. कस्तुरी मेथी टाकणं ऑप्शनल आहे, त्यामुळं नाही घातली तरी चालेल. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या डाळीला छान अशी तर्री पण आलेली आहे आणि तुम्हाला काय सांगू, आपल्या डाळीचा वास पूर्ण घरभर सुटलेला आहे. ही डाळ तुम्ही चपाती भाकरी बरोबर पण खाऊ शकता, तसंच भाताबरोबर. अतिशय भन्नाट अशी ही डाळ लागते. वांग पण छान असं उकळलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि गरमागरम डाळ वांग खाण्यासाठी तयार झालेलं आहे. इथे आपण मस्त असं घरगुती पद्धतीने कमी साहित्यात बनवलेलं डाळ वांग खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा.
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.